आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. कुरुंदवाड शहर विकासासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आतापर्यंत 24 कोटीचा निधी दिला असून चालू एक वर्षात तब्बल 13 कोटी विकास निधी देऊन विकास कामाचा धडाका सुरू केला आहे. एक वर्षात तब्बल 13 कोटी विकास निधी देणारे पहिलेच आमदार आहेत. त्यामुळे कुरुंदवाड शहरात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची लोकप्रियता वाढली आहे. दरम्यान शनिवारी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या 3 कोटी 55 लाखाच्या विकास कामाचा शुभारंभ आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये मराठा मंडळ भैरववाडी सांस्कृतिक हॉल यासाठी 2 कोटी, मेहबूब सुहानी दर्गा पायाभरणीसाठी 50 लाख, SK Patil college परिसर रस्त्यासाठी 15 लाख, मुस्लिम समाज सांस्कृतिक भवनसाठी 55 लाख, भैरववाडी रस्ता व गटर कामासाठी 35 लाख असं एकूण 3 कोटी 55 लाख रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. येथील भैरेवाडी मराठा देव समाज सांस्कृतिक सभागृहाच्या उद्घाटनप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, कुरुंदवाडच्या विकासासाठी भरघोस निधी दिलाय. येथील मराठा समाजाच्या सांस्कृतिक सभागृहासाठी 2 कोटी रुपयाचा निधी दिलाय. यापुढेही या सभागृहासाठी जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी देणार आहे. त्याचबरोबर भैरेवाडीच्या विविध समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही सांगितलं. प्रारंभी स्वागत माजी नगराध्यक्ष रमेश बुजुगडे यांनी केलं, तर प्रास्ताविक माजी नगरसेवक प्राध्यापक सुनील चव्हाण यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचे तसेच सभागृहाला दिलेल्या देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष जयरामबापू पाटील, माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी, रामचंद्र मोहिते यांनी मनोगत व्यक्त केली. तर आरोग्य व पाणीपुरवठा अधिकारी प्रदीप बोरगे यांनी या सांस्कृतिक सभागृहाची रचना उपस्थित मान्यवरांच्या समोर मांडली. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, उदय डांगे, विजय पाटील, वैभव उगळे, धनपाल आलासे, जवाहर पाटील, अक्षय आलासे, चंद्रकांत जोंग, संकेत खोत, दीपक गायकवाड, नायकू दळवी, दिलीप येवले, पांडू मोहिते, जिनप्पा पवार, राजू बेले यांच्यासह मराठा समाजाचे नागरिक व कुरुंदवाड भैरेवाडी येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.